नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, कारण एक अभिनेत्री चक्क कोमात आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बिग बॉसमधून प्रसिद्धी मिळवलेली अभिनेत्री जान्हवी किल्लेकर ही नेहमी सोशल मीडियावर सक्रिय असते. आता जान्हवीने तिच्या आयुष्याबद्दल धक्कादायक खुलासा केला आहे. जान्हवीच्या डोक्यामध्ये रक्ताच्या गाठी तयार झाल्याने खुलासा तिने एका मुलाखतीत सांगितला आहे. माझा मुलगा लहान असताना मी किचनमध्ये काम करत असताना डोक्यामध्ये अचानक मुंग्या आल्या आणि मी बेशुद्ध पडले. त्यानंतर दहा मिनिटांनी मला जाग आली आणि घरातील मंडळींना सांगत होते की मला वाचवा, मला वाचवा, की मी यातून आता वाचणार नाही असं वाटत होतं. त्यानंतर मी पुन्हा बेशुद्ध झाले तेव्हा तब्बल सहा दिवस मला जाग आली नाही. तेव्हा मी I C यूमध्ये होते. शुद्धीवर आल्यावर मला माझं बाळ आहे का, तो कसा असेल याबद्दल प्रश्न पडत होता. तेव्हा मला बघताही आलं नाही. तेव्हा रिपोर्टमध्ये असं कळलं की मेंदूत रक्ताच्या गाठी झाल्या आहेत आणि मध्येच माझ्या मेंदूवर परिणाम होऊ लागला आणि मध्येच मला येड्याचे झटके येऊ लागले. मी मध्येच हसायचे आणि मध्येच रडायचे. तेव्हापासून माझं बाळ माझा नवरा सांभाळत आहे. यामधून बाहेर पडायला मला तीन ते चार वर्ष लागली, असं तिने एका मुलाखतीदरम्यान खुलासा केला आहे. तर मित्रांनो, या अभिनेत्रीबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.